साखरपुड्याची अंगठी घालताच खासदार प्रिया सरोज नाचल्या, रिंकू सिंह पाहतच बसला. टीम इंडियाचा स्टार क्रिकेटपटू खेळाडू रिंकू सिंह आणि समाजवादी पक्षाच्या खासदार प्रिया सरोज यांचा काल आठ जून साखरपुडा पार पडला आहे. या सोहळ्याला दिग्गजांनी हजेरी लावली आहे. साखरपुड्याची अंगठी घालताच प्रिया सरोज भावूक झाल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान रिंकू आणि प्रिया सरोजच्या या साखरपुड्याचे फोटो आणि व्हिडिओ सध्या समोर येत आहेत आणि यावेळी प्रिया सरोज यांनी डान्स देखील केला. मात्र होणाऱ्या पत्नीला नाचताना बघून रिंकू सिंह पाहतच बसला. या हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. समाजवादी पक्षाचे खासदार अखिलेश यादव, डिंपल यादव, शिवपाल यादव, राजीव शुक्ला, जया बच्चन, क्रिकेटपटू प्रवीण कुमार, पियुष चावला यांच्यासह इतर उपस्थित होते. रिंकू सिंह आणि प्रिया सरोज यांनी साखरपुड्यापूर्वी कुटुंबासह बुलंदशहरच्या चौधरा येथील विचित्र देवी मंदिरात आशीर्वाद घेतला. त्यानंतर फुलकान हॉलमध्ये साखरपुड्याचा कार्यक्रम पार पडला. दरम्यान रिंकू सिंह आणि प्रिया सरोज यांचा विवाह सोहळा अठरा नोव्हेंबरला वाराणसीमध्ये होणार आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.